आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या अभंगावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. पहिलं तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगतसे, उडरे उडरे काऊ तुझे सोन्यान मडीन पावू, पाहुणे पंढरी राहू घरा कै येती, दही भाताची उंडी लाबीन तुझ्या तोंडी, जीवा पडिये त्याची गोटी सांग बेगी, दुधे भरून वाटी लाबीन तुझे ओटी, सत्य सांग गोटी विठू येईल काई, आंबया हडाळी फळे चुंबी रसाळी, अजी चेरे काळी शकून सांगे, ज्ञानदेव म्हणे जाणिये ये खुने, भेटती पंढरी राणे शकून सांगे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब पांडुरंग परमात्मा, जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण हे वर्षही संपत आलेलं आहे. कारण या वर्षामध्ये माझ्या जीवनामध्ये किंवा ही सांगता जरी म्हटलं या या माऊलीच्या या अभंगावर माझ्या जीवनामध्ये या दोन हजार चोवीसची याच अभंगावर मी सांगताही करणार आहे. कारण मा माऊलीचा हा अभंग, माऊली म्हणजे साक्षात ज्ञानाची मूर्ती, ज्ञानच म्हणजे माऊली. म्हणून माऊली योगीराज आहेत, ज्ञानाचे राजे आहेत. आणि माऊली या अभंगामधून या जगातील, कारण जे सामान्य लोक आहेत, अज्ञानी मनुष्यासाठी शकून सांगतात माऊली. आता ज्ञान कधी शकून सांगतं का? ज्ञानाला शकून त्याच्या जीवनामध्ये पटतच नाही. पण माऊली शकून सांगतात, शकून या लोक जगामध्ये लोक ऐकतात, शकून या जगामध्ये लोक मानतात. म्हणून या अभंगाचा आपल्या जीवनामध्ये एक शाब्दिक अर्थ पाहू आणि एक आध्यात्मिक अर्थ पाहू. पहिल्या सुरू आपण या अभंगाचा शाब्दिक अर्थ पाहू, दुसरा आध्यात्मिक अर्थ पाहू. दोन अर्थ भिन्न भिन्न आहेत. कारण माऊलीने कावळ्याचं रूपक पकडून, कारण अध्यात्माचं गूढ सामान्य मनुष्यासाठी सहज समजावं हा एक अर्थ केलेला आहे. आणि कावळ्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर कावळ्याला धर्मशास्त्रामध्ये सुद्धा कावळ्याचा उल्लेख आलेला आहे. आणि कावळ्यावर विश्वास सामान्य मनुष्य त्याच्या जीवनामध्ये किंवा अज्ञानी जीव त्याच्या जीवनामध्ये ठेवीतच असतो. पूर्वीपासूनची ही रीत आहे. म्हणून ही नाडीच माऊलींनी पकडलेली आहे. आणि हे नाडी पकडून माऊलींनी या अभंगावर निरूपण मांडलेलं आहे, या हा अभंग केलेला आहे. आणि आज मी या अभंगावर कारण माझ्या जीवनामध्ये मी काही ज्ञानी नाही, कारण बऱ्याच महान वक्त्यांनी या अभंगाबद्दल यूट्यूबला निरूपण मांडलेलं आहे. कारण त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे, त्यांच्या त्यांच्या बुद्धीप्रमाणे त्यांनी ते निरूपण मांडलेलं आहे. मी माझ्या बुद्धीप्रमाणे, माझ्या योग्यतेप्रमाणे या अभंगाला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. आधी म्हटलं की सरळ शाब्दिक अर्थ आपल्याला पाहायचा आहे. जुन्या काळामध्ये घरामध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये जर कावळा ओरडला तर आजी सांगायची की आज कोणतरी पाहुणा येणार आहे, किंवा जी सासरवासी जी सून आहे ती नेहमी तिच्या जीवनामध्ये, कारण घराहून कावळा ओरडून जातो का, सारखं तिचं लक्ष त्या कावळ्याकडं राहायचं. कारण का? कारण तिच्या जीवनामध्ये, कारण आई बाबा भाऊ चुलता कोणीतरी मला न्यायला येईल किंवा मग काहीतरी शकून तिकडली माहेरची बातमी तिच्या कानावर कळल, याच्यासाठी ती रात ना दिवस तिच्या जीवनामध्ये ते कावळा आपल्या घराहून काव काव करीत जातो का असं ती तिच्या जीवनामध्ये पाहायची. म्हणून माऊली सांगतात पैल तो गे काहू कोकत आहे, कारण पलकडल्या घराहून तो कावळा, दुपारची वेळ होती, ही सासरवाशी सून घरामध्ये बसलेली आहे, घरामधले सर्व मंडळी कारण शेतामध्ये गेलेली आहे, त्या विरहामध्ये तिच्या जीवनामध्ये, विरह म्हणजे दुःख, त्या दुःखामध्ये आईवडिलाच्या दुःखामध्ये ती बसलेली आहे. आणि कारण पलकडल्या घराहून कावळा हिच्या घराला घरटे मारून काव काव करीत गेला आणि ती त्या कावळ्याला मग शुभ शकून सांगते की बाबा काऊ दादा, वर्ष झालं माझे आई बाबा किंवा भाऊ माझा आलेला नाही, तिकडला शकून म्हणजे शुभ समाचार माझ्या जीवनामध्ये काही मला मिळालेला नाही, तर तू काय कर, उडत उडत जा आणि माझे आई बाबा कसे आहेत हे शुभ समाचार घेऊन ये. असं ती सासरवाशी सून कारण त्या कावळ्याकडं तिच्या जीवनामध्ये मागणी करते. असा सरळ पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. ह्याच्यामध्ये एक अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे. कावळा हा जो प्राणी आहे, कारण त्याच्या जीवनामध्ये कावळा कसा आहे, दिसायलाही चांगला नाही, काळाभोर असणारा कावळा, पुन्हा बरं दिसायला चांगला नाही, कावळ्याचं खाणं चांगलं नाही, कावळ्याचं बोलणं चांगलं नाही आणि कावळ्याचं वागणंही चांगलं नाही. का असं कावळ्यामध्ये मग चांगले गुण कोणतेच नाहीत.
तर माऊलींनी ह्या कावळ्याचीच निवड का केली हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन गोष्टी आहेत आपल्या जीवनामध्ये. जो मनुष्य आज पुण्यवान आहे, चांगला आहे आपल्या जीवनामध्ये समजितो, तर तो उद्या चांगला राहील अशी त्याची गॅरंटी देता येत नाही. आज जो वाईट आहे असं समजितो तो उद्या वाईट राहील असं सांगता येत नाही. म्हणजे चांगलं आणि वाईट हे नेहमी बदलत असतं, किंवा चांगलं चांगल्याचंच उलट बाजू जर पाहिली तर वंगळं आहे आणि वंगळ्याचीच उलट बाजू पाहिली तर चांगलं आहे, हा सिद्धांत आहे. म्हणून आपण ज्याला चांगलं म्हणतो ते चांगलं किंवा वाईट त्याच्या पलीकडे गेलेले संत असतात. म्हणून माऊलींनी कावळ्याबद्दल बोलले. कावळ्याकडे बरोबर आहे, कावळा हा नीच असणारा प्राणी आहे. आणि कावळ्या कावळ्याचं म्हणजे कसं आहे, आता जिवंत असणाऱ्या प्राण्याला सुद्धा तो टोचा मारतो, म्हणजे मांस खातो, किती वेदना होत असतील. म्हणून कावळ्याचं कोणतं चलणं सुद्धा कावळ्याचं चांगलं नाही, तिप्पट तिप्पट चलतो त्याच्या जीवनामध्ये. आणि कावळ्याची दृष्टी का चांगली नाही म्हटलं, कारण रामायणामधली सर्वांना कथा माहीत आहे. कारण रामायणामध्ये कारण राम प्रभू लक्ष्मण सीता माता असताना सुद्धा कावळ्यानं आईसाहेब सीता आईसाहेबाला कारण टच करण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न केला आणि त्यावेळेस श्रीराम प्रभूंनी त्याच्यावर बाण सोडला आणि बाण सोडल्यावर तो सगळीकडे धावत राहिला, पण तो बाण त्याचा पाठलाग करण्याचं सोडलंच नाही त्या बाणाने. आणि त्यावेळेस मग तो काय केला, तोच कावळा शरण आला श्रीराम प्रभूला. आणि शरण आल्यानंतर त्या कावळ्याला श्रीराम प्रभूंनी जीवदान बी दिलं आणि त्याला वरदानही त्याच्या जीवनामध्ये दिले. म्हणून कावळा एका दृष्टीने श्रेष्ठ बी आहे आणि एका दृष्टीने चांगला बी आहे. आता तो जे कावळा होता, कारण श्रीराम प्रभूला त्याच्या जीवनामध्ये त्याला वर मिळाला, तो कोण कावळा होता श्रीराम प्रभूला? कारण त्यानं ते इंद्राचा जो मुलगा आहे जयंत, त्यानं ते कावळ्याचं रूप धारण केलं होतं आणि तो सीता मातेला त्यानं स्पर्श करण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न केला. मात्र मात्र त्यानं डोळा फोडल्यानंतर त्यानं सांगितलं, हे प्रभू, आता मी मला एकच डोळा आहे, मला कसं काय दिसल, कसं काय, म्हणजे दोन डोळ्या एवढी दृष्टी. तर त्याला वरच दिला श्रीराम प्रभूंनी. कारण या देहामधलं, कारण सूक्ष्म शरीरामधला जो आत्मा आहे ते तुला दिसल, हे वरदान दिलं त्याला. आणि एवढंच नाही, तेवढं वरदान देऊन ते भागलं नाही, तर मग श्रीराम प्रभूंनी सांगितले की हे तू जर जे मेलेले माणसं असतात, पितर जे म्हणतो आपण त्याला पितर, आणि त्या पितराला जे तुला जे अन्न वाढलं म्हणजे खाऊ घातलं, तुला ताट, त्या पितराचं तुला ताट, किंवा माणूस मेल्यावर बारावा तेरावा तिसरा आपल्या दिवस करतो आणि तिथं नैवेद्य ठेवतो, आणि ते नैवेद्य जर त्या कावळ्यानं खाल्ला तर समजायचं की तो का मनुष्य त्याच्या जीवनामध्ये, कारण तो मुक्त झालेला आहे समजायचं, किंवा त्याची इच्छा राहिलेली नाही. जर इच्छा राहिलेली असेल तर तो जो मेलेला आत्मा आहे त्या कावळ्याला नैवेद्य खाऊ देत नाही. कारण कावळ्याला त्याच्या जीवनामध्ये, कारण जीवात्मा दिसतो, दिसण्याचं कारण ज्ञान त्याच्या जीवनामध्ये वरदान श्रीराम प्रभूनं त्याला दिलं असल्यामुळे, कारण त्याला तो त्याच्याशी बोलतो, दिसतो त्याला प्रत्यक्ष, म्हणून कावळ्याला श्रेष्ठ त्याच्यामुळं मानलेलं आहे. म्हणून कावळ्याला किंवा एखादा शुभ संकेत कावळा आपल्या जीवनामध्ये बार बार त्याच्या जीवनामध्ये देत असतो. म्हणून कावळा वाईट आपण जे म्हणतो, म्हणून माऊलीने कावळ्याचा उल्लेख केलेला आहे. बरं, कावळ्याचा शंकराचार्याला सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. कारण काय प्रश्न विचारला आहे शंकराचार्याला? कारण आपण जे महाळ करतो, महाळाच्या दिवशी पितरांना भोजन घालतो आणि एक ताट करून आपण त्या कावळ्याला का ठेवतो? आपले पूर्वज कावळ्यापेक्षा सुद्धा नीच आहेत का, असा प्रश्न शंकराचार्य यांना विचारलेला आहे. त्यावेळेस शंकराचार्य स्मित हास्य केले आणि ते म्हणाले, कावळ्याचे नाव कावळ्याप्रमाणेच आहे. या जगामध्ये नावाप्रमाणे कोणी तर कोणा तर आता आपलं नावाप्रमाणे प्रत्येक मनुष्य आहे का? कारण काव काव करतो म्हणून त्याचं नाव कावळा आहे. काऊ काऊ करतो म्हणून त्याचं नाव कावळा आहे. म्हणून कावळा हा शंकराचार्यांनी सांगितलं की विशेष प- पक्षी आहे. संस्कृतमध्ये काचा अर्थ होतो कायथू, कायथूचा त्याचा अर्थ होतो रक्षण करणे. आता कुणाचं रक्षण करणे? कावळा. कारण आपले जे पितर आहेत त्या पितराला सांगतो तुझ्या म्हणजे लेकराचं संरक्षण कर. म्हणून कावळ्याला आपण आपल्या जीवनामध्ये जे नैवेद्य ठेवतो किंवा त्याला जे आपण अन्न खाऊ घालतो, म्हणजे ते पितर, आपले जे पितर आहेत त्या पितरानं केलेलं पाप खातो कावळा त्याच्या जीवनामध्ये. आणि कावळा पाप खाऊन त्या जो मेलेला आत्मा आहे त्याला पुण्य प्रदान त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होतं, असं शास्त्रही सांगतं. म्हणून कावळा अत्यंत चांगला आहे आणि कावळा अत्यंत वाईट आहे. कावळा आपल्याला दररोज ब्रह्ममुहूर्तावर उठवायला ला उठवितो, कारण पाच वाजता आपल्या जीवनामध्ये, आणि आपण मग आपल्या जीवनामध्ये पूजा पाठ हे करीत राहतो. कावळा सूर्य मावळल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये खात नाही. आपण सूर्य मावळल्यावरही का खातो. मग कावळ्यापेक्षा आपण नीच आहोत का श्रेष्ठ आहोत हे आपलं आप आत्मपरीक्षण करावं. कावळा ठीक आहे, सडलेलं वाईट अन्न त्याच्या जीवनामध्ये खातो, वाईट अन्न खाऊनही त्याच्या जीवनामध्ये, कारण कावळा वडाच्या झाडावर बसला, पिंपळाच्या झाडावर बसला, त्याच्या बिया खातो आणि बियासहित तो पचवितो आणि त्याच्या पोटामध्ये असं एक त्याला भगवंतानं वरदान दिलेलं आहे, निसर्गानं किंवा भगवंतानं अशी व्यवस्था केलेली आहे, तो पचवूनही त्याच्या जीवनामध्ये ती पचवीच असताना त्याच्या पोटामध्ये एक रासायनिक प्रक्रिया होते आणि त्याच बिया ते विष्ठेवाट बाहेर येतात आणि त्याच बियाचं पिंपळ निर्माण होतं, त्याच बियाचं वड निर्माण होतं. तुम्ही वडाचं झाड कितीही लावा, वड निर्माण होत नाही, पिंपळ निर्माण होत नाही. म्हणून पिंपळ हा कसा वृक्ष आहे? सतत प्राणवायू देतो, चोवीस तास प्राणवायू देतो. म्हणून मनुष्यासाठी प्राणवायू अत्यंत महत्त्वाचा आहे आणि वड हा औषधी आहे. मग या जगामध्ये कावळा हवा आहे का नको आहे? प्रत्येकाला कावळा आता चांगलाच आहे. म्हणून माऊलींनी जी कावळ्याची उपमा दिली आणि कावळ्यामार्फत शकून, कारण सासरवाशी सुनेचं विचारलं पहिल्या चरणामध्ये, ते अत्यंत योग्य आहे असा पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, उड रे उड रे काऊ, तुझे सोन्यान मडवीन पाहू, पाहूने पंढरी राहू, घरा कै येती. आता इथे निरोप दिलेला आहे. इथं दुसऱ्या चरणामध्ये माऊली सांगतात, कारण ते कावळ्यामार्फत, कारण हे पंढरीराव म्हणजे पान, कारण कावळ्याला कारण पंख आहेत म्हणून तो स्वर्गाला तेही त्याच्या जीवनामध्ये जाऊ शकतो. आणि मग स्वर्गाला जाऊन ते पंढरीनाथ माझ्या घरला कधी येतील हे निरोप घेऊन ये, हे शकून घेऊन ये तू. आणि तू हे शकून जर माझ्या जीवनामध्ये घेऊन आलास, कारण जीवरूपी जीवात्मा त्याच्या जीवनामध्ये आत्मबोधावर आरूढ झाल्यानंतर, कारण आत्मबोधावर आरूढ झाल्यानंतर का म्हणतो मी माझ्या जीवनामध्ये, कारण जोपर्यंत तुम्ही आत्मबोधावर आरूढ होणार नाहीत तोपर्यंत तुमच्या मनामध्ये पंढरीराव घराकडे येती हे भावच तुमच्या जीवनामध्ये निर्माण होणार नाही. कारण जोपर्यंत तुम्ही जीव आहात आणि जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये काम आहे, म्हणून म्हटलं की काम तुमच्या जीवनामध्ये असल्यानंतर तो व्याभिचार करतोच.
कारण म्हणून कावळ्यापेक्षा मनुष्य किती नीच आहे पहा. कारण कावळ्यानं म कारण तो शास्त्र सांगतं की कावळ्यानं समजा त्याच्या जीवनामध्ये सीतामातेला स्पर्श केला, मात्र आपण पहा प्राण्यावर अत्याचार करतो मनुष्य त्याच्या कामामुळे त्याच्या जीवनामध्ये आईवर करतो, बहिणीवर करतो, भावजईवर करतो, सगळ्यावर अत्याचार त्याच्या जीवनामध्ये करतो. पण कावळ्यापेक्षा मनुष्य वाईट आहे. म्हणून उडरे उडरे काऊ, जो आत्मबोधावर आरूढ झालेला महात्मा आहे, ज्याला वड लागलेली आहे आपल्या घराची घरी जाण्याची, मग त्याच्या जीवनामध्ये मनाला मानित नाही, बुद्धीला मानित नाही, देहाला मानित नाही, आणि तो कावळ्यामार्फत त्या भगवंताला, कारण कावळ्यानं त्याच्या जीवनामध्ये आत्मस्वरूपाला जाणलेलं आहे. कारण आपण देहाला देहामध्ये असून आपल्यातलं आत्मतत्व आपण जाणत नाही. म्हणून माऊली सांगतात ती पंढरीराव कधी येतील हा निरोप घेऊन ये, असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, दहीभाताची उंडी लावीन तुझ्या तोंडी, जीवा पडे त्याची गोटी सांग वेगी. आता वेड लागलेला आहे, ज्या आत्मबोधावर आरूढ असलेल्या महात्म्याला वेड लागले आणि ती कावळ्याला म्हणते की बाबा दूध भाताची हंडी भरून तुला शिजवीन, उंडी म्हणजे गव्हाचा उंडा एक करीन आणि माझ्या हातानं तुला तुला मी तुझं भरवीन, तुझं म्हणजे तुला जेवण घालीन, पण मला सांग की कधी येतील ते पंढरीराव, सांग हे वेगही सांग मला आता, कारण पंढरीरावाशिवाय, कारण हे घर आपलं नाही, कारण आपल्या जीवनामध्ये आपलं वास्तविक घर वैकुंठ पांडुरंग परमात्मा हेच आपलं घर आहे, हे देहरूपी घर नाही. इथं बार बार यावं लागतं, मरावं लागतं, जावं लागतं. कावळासुद्धा जो त्याच्या जीवनामध्ये जन्माला काय येतो, कारण कावळ्यानंही त्याच्या पूर्वजन्मामध्ये कारण दुधाची चोरी केली म्हणून कावळ्याच्या बगळ्याच्या जन्माला येवं लागतं. आणि कावळ्यात आपल्यात कावळा श्रेष्ठ तरी आहे, कावळा त्याच्या जीवनामध्ये कारण आत्म्याला जाणतो. आपण आपल्या आत आत्मा असून आपल्याला आपण आपल्या आत्म्याला जाणत नाही, असं अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. तिसऱ्या चरणाचा अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, दुधे भरून वाटे लावीन तुझे बोटे, सत्य सांग गोटे विठू वेईल काय. माऊली विनंती करतात की दूध भाताची दूध वाटी भरून कारण तुला पाजवीन, हे सत्य सांग, कारण पंढरीराव कधी येतील, विठू माझ्या घरला कधी येतील, हे सत्य सांग, असं कावळा कावळ्यामार्फत. कारण जीवरूपी जीवात्मा त्या भगवंताकडे कावळ्यामार्फत निरोप पाठवितो असा अभंगाच्या चौथ्या चरणाचा भावार्थ होता. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये माऊली म्हणतात, आंबया डाळी फळे चुंबी रसाळी आजी चिरे काळी शकून सांगे. कावळ्या, मी तुला आंब्याची जी झाडी आहे त्याच्यामधले मधुर मधुर असणारे फळ तुला खायला देईन, चाखायला देईन, पण विठू कधी माझ्या घरला येतील हे शुभ शकून घेऊन ये, असं पाचव्या चरणामध्ये माऊली म्हणतात. शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे जाणिये खुने भेटती पंढरी राणे शकून ये सांगे. कारण माऊली सांगतात की जीवात्मा अशा जीवाला अशी तळमळ त्याच्या जीवनामध्ये लागली पाहिजे की त्या पंढरी नाथाच्या भेटीशिवाय या जगामध्ये त्याला काहीच आवडलं ना पाहिजे. या संसारामधल्या सुखाला तो विटला पाहिजे. कारण मन, बुद्धी, चित्त हे सर्व, कारण त्याला त्याच्या जीवनामध्ये, कारण हे भोगून भोगून कटाळा आलेला आहे आपल्या जीवनामध्ये. बार बार जन्मायचं मरायचं, जन्मायचं मरायचं, हे दुःख त्याला आता सहन होईना गेला. विरह सहन त्याच्या जीवनामध्ये ज्या जीवात्म्याला, जो आत्मबोधावर आरूढ झालेला जीवात्मा आहे त्याच्या जीवनामध्ये अशी तळमळ सुरू होते आणि अशा तळमळीमधूनच त्याला त्याला आत्मस्वरूपाची त्याच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होते. असं या अभंगावर माझ्या जीवनामध्ये शाब्दिक अर्थ मांडण्याचा मी प्रयत्न केला. झालेलं निरूपण या चारही भावंडाच्या चरणी पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.